इंदापूर तालुक्याच्या पश्चिम भागात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ वाढला आहे. इंदापूर तालुक्यातल्या मानकरवाडी परिसरात एकाच रात्री चार ठिकाणी चोऱ्या करण्यात आल्यानंतर आता बेलवाडी चोरट्यांनी लक्ष्य केले आहे. काही वर्षांपूर्वी बेलवाडीत चड्डी गँगने धुमाकूळ घातला होता. काल देखील छत्रपती कारखान्याचे माजी संचालक सर्जेराव जामदार यांच्या घरी चोरटे असेच आले आणि ते अर्ध्या चड्डीवर असल्याने त्यांना चड्डी गँग असे म्हटले जाते. या चोरट्यांनी रेकी अगोदर केली असावी, कारण चोरटे थेट सर्जेराव जामदार यांच्या घरी पोहोचले आणि त्यांनी या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. एवढेच नाही, या ठिकाणी चोरी झाली नाही, मात्र महेश शिंदे यांच्या घरी तिथून काही वेळातच चोरी करण्यात आली. तिथं मात्र सोन्याचे तीन तोळ्याचे दागिने चोरीला गेल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. एकूणच इंदापूर तालुक्यात भुरट्या चोरांबरोबरच आता संघटित चोऱ्यांचाही धुमाकूळ सुरू झाला असून पोलिसांनी आणि ग्रामस्थांनी दक्ष राहण्याची आवश्यकता आहे. गेल्या काही दिवसांपासून चोरटे ज्या पद्धतीने कोयते घेऊन फिरत आहेत आणि दहशत माजवत आहेत, त्यामुळे गावेच्या गावे दहशतीखाली आहेत. तीन ते चार दिवसापूर्वीच मानकरवाडी परिसरात विविध ठिकाणी चोऱ्या करण्यात आल्या. या ठिकाणी बहुतांश ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नसल्यामुळे चोरांची ओळख पटली नाही. मात्र काही ठिकाणी चोऱ्या करताना त्या चोरी होत असल्याची कोणतीही कुणकुण स्थानिक नागरिकांना व घरातील कुटुंबियांना लागली नसल्याने या ठिकाणी गुंगीचे औषध मारले असावे असा अंदाज रहिवाशांनी व्यक्त केला आहे. मात्र काल संध्याकाळी बेलवाडीमध्ये जी घटना घडली त्यामध्ये छत्रपती कारखान्याचे माजी संचालक सर्जेराव जामदार यांच्या घरावर आलेले चालून आलेले चोर सी सी टी व्हीमध्ये मात्र कैद झाले आहेत. एवढेच नाही, या चोरट्यांनी या घराच्या परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरे देखील तपासले असल्याचे एकंदरीत दिसून येते. त्यामुळे चोरटे खूप सुजाणपणे आणि रेकी करून ही चोरी करत असावी असा देखील अंदाज आहे. मानकरवाडीच्या परिसरातील चोरीच्या संदर्भात आणखी एक चर्चा सध्या चर्चेत आहे, ती म्हणजे चोरांनी एक ग्रॅम आणि दोन ग्रॅममधील सोन्याचे दागिने चोरले नाहीत, किंबहुना असे दागिने त्याच ठिकाणी टाकून दिलेले आहेत आणि अगदी सोन्याचे आणि चांदीचे दागिने असतील तेच दागिने नेले आहेत. त्यामुळे हे चोरटे सोन्याच्या बाबतीतही पारखी आहेत का असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. एकूणच इंदापूर तालुक्याच्या पश्चिम भागात दहशतीचं वातावरण असून हातात कोयते नाचवत हे चोरटे चोरी करत असल्याने नागरिक आणखीच गडबडून गेले आहेत.